खालच्यांना पत्र लिहिता, आम्हाला कळवता, तुमचं अभिनंदन देखील करतो आम्ही प्रत्येक वेळेस आल्यावर. तुम्ही काय भाषेमध्ये सांगता आम्हाला?
तुम्ही त्या अधिकारी बोलवलं का नाही? शेतकऱ्यांना बोलवा तुम्ही आणि पैसे मिटवा ना तुम्ही. आणि तुम्ही बॉस आहे ना हो. तुमच्या खालच्या अधिकारी तुम्ही
जर शंका येते ना, आम्ही खरं बोलतो की ते खरं बोलता?
पैसे खायले त्यांनी, पैसे खायले, उचले, उचलू राहिला तो.
मला एक सांगा, मला एक सांगा, कोण खोटं बोलतं, कोण खरं बोलतं?
पैसे खायले, पैसे.
अरे शेण
हे सोल्युशन नाही देणार भाऊ.
नाही नाही नाही, आहे ना, आहे ना, आहे ना, तुम्हाला माहित नाही. तीनशे पंचवीस कोटीचं टेंडर आहे, त्याचं काम रुरल एरियामध्ये चालू आहे, फक्त इथं राहिलेलं आहे, शहराच्या आसपास राहिले.
आणि तुम्ही मागच्या वेळेस आदेशात सांगितलं होतं का एक जून पासून मीटर रिडिंग घेणं कंपल्सरी करा, बरोबर आहे ना?
तुम्ही पत्र पण दिलं.
आजपर्यंत एका याचं सुद्धा मीटर रिडिंग झालेलं नाही सर. सप्टेंबर जात आला आता, ऑलमोस्ट दहा दिवस गेले म्हणजे गेला.
म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, म्हणजे चार महिने आता ऑलमोस्ट होत आले.
संपलं सप्टेंबर विषय संपला.
मग
तुम्ही हे बघा साहेब, तुम्ही सहकार्याच्या भूमिकेतनं तुम्ही खाली सांगतायत, पण तुमचे आदेश खाली पर्क्युलेट होत नाही किंवा पर्क्युलेट झालेल्या आदेशाचं पालन होत नाही.
तुमचे आदेशच पाळत नाही ते खालचे लोक.
मग आम्ही आम्ही खालच्याशी बोलायचं की इथून पुढे तुम्ही सांगा.
हे फक्त आमच्या पुरतं समाधान होतं, बरोबर.
नाही नाही, त्या लेवलला तुम्ही जाऊ शकता ना.
हा भाऊ बोलतो ते बरोबर.
तुम्ही काय इथंच याल पाहिजे असं थोडीच आहे. ते ऑफिस तुमचं आहे. तुमच्या आता माझ्याकडे सांगतो, वीस सब डिव्हिजन आहेत, आठ तालुके आहेत, सगळी लोक थोडीच इथे येतात.
नाही, मग आम्ही त्यांना मग म्हणजे मारझोड झाली तर म्हणू नका बरं काही.
मारझोड करायची नसते. हे हे आपल्या तत्वात कसं बसते?
मग जर तुमचं ऐकणार नसेल मग काय मग?
मारझोड करणे हे तत्वात आहे का सांगा?
अरे मग मला सांगा, तुम्ही जर मला सांगा, तुमच्या तुमच्या लेवलच्या अधिकाऱ्यांनी त्यांना इन्स्ट्रक्शन देऊन सुद्धा जर अधिकारी ऐकत नसतील
जर निघत नाही आम्हाला, आम्ही काय करणार मग आता?
ऐकत नाही.
मग त्यांना खळखटाची भाषा कळेल
हा.
सर, मारझोड नाही, जनतेचा इंगा आहे हा, जनतेचा इंगा आहे हा.
का? हे बरोबर बोलले भाऊ, बरोबर बोलले. हे काय म्हणणार त्याला?
शेतकऱ्यांचे वीज बिल दुरुस्त करण्यास अधिकाऱ्यांची टाळाटाळ, शेतकरी व शरदचंद्र पवार गटाचे नेते आक्रमक, आठ दिवसात आंदोलन. मागील पंधरा महिन्यापासून नाशिक जिल्ह्यातील पाथर्डी शिवारातील शेतकऱ्यांची वीज बिले दुरुस्त करून मिळावी या मागणीसाठी शेतकरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट मागणी करत होते. अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे, हम करे सो कायदा अशी भूमिका घेतल्याने शेतकरी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते आक्रमक झाले. आठ दिवसात वीज बिले दुरुस्त न केल्यास दोन हजार शेतकऱ्यांचा मोर्चा महावितरण कार्यालयावर येणार हा इशारा देण्यात आला. मागील पंधरा महिन्यांपासून पाथर्डी शिवारातील शेतकऱ्यांनी वीज बिल दुरुस्त करून मिळावे म्हणून याआधी सहा वेळा निवेदने देऊन व शांततेने मोर्चे काढले होते. सदर वीज बिल दुरुस्त न करता अधीक्षक अभियंता यांना वीज बिले दुरुस्ती करून दिलेली आहेत असे द्वारका उपविभाग प्रामुख्याने कळवले. शहानिशा न करता अधीक्षक अभियंता यांनी ते मान्य केल्याने शेतकरी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आक्रमक झाले. महावितरणच्या गलिच्छ कारभाराचा व खोटारडेपणाचा कळस बघून छबू नागरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी अधीक्षक अभियंता यांची खरडपट्टी काढली. बिले दुरुस्ती केली असल्यास त्या संदर्भातील रिपोर्ट मागावा. जे अधिकारी अधीक्षक अभियंता नाशिक मंडळ यांना खोटे व दिशाभूल करणारे रिपोर्टिंग करतात त्यांनी शेतकरी व ग्राहकांशी कशी वागणूक असेल यासाठी कार्यालय सोडून रस्त्यावर उतरा. शहरवासियांचे शेतकऱ्यांचे मत जाणून घ्या. जनतेच्या करातून पगाररूपी पैसे मिळतात याची जाणीव ठेवा. महावितरणच्या व वीज नियामक आयोगाच्या नियमानुसार शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मीटर नोंद घेऊन वीज बिल आकारणे सक्तीचे असताना सरासरी बिल विजे आकारले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांना लाखो रुपयाचे वीज बिल आकारले जातात. शेतकऱ्यांनी न वापरलेली वीज देखील शेतकऱ्यांनी वापरली असे दाखवले जाते. शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक थांबविण्यात आली नाही, शेतकऱ्यांची वीज बिले नियमानुसार दुरुस्त करून दिली नाही तर पुढील आठ दिवसात गजानन शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार शेतकऱ्यांसह नाशिक जिल्ह्याचे कार्यालय विद्युत भवन येथे येऊन अधिकाऱ्यांना जाब विचारू असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते छबू नागरे, मुन्नाभाई अन्सारी यांनी इशारा दिला. यावेळी दर्शन लड्डा, रामकृष्ण झाडे, सचिव सचिन आहेर, सुनील कोथमिरे, अशोक पाळदे, समाधान कोडू कोठुडे, गणेश मोरे, विजय मटाले, संजय गालफाडेसह अनेक कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.